संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं नारायणराव राणे साहेब असतील, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि दीपकभाई, भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची युती जी झाली आणि या युतीच्या माध्यमातून चव्हाण साहेबांनी बजावलेली भूमिका आणि राणे साहेबांनी घेतलेला निर्णय याच्यामधूनच संपूर्णपणे संघटनेची सगळी माणसं एक झाली आणि खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये मोठ्या बहुमताने निवडून आले त्याप्रमाणे आपण तिन्ही विधानसभा जिंकायच्या हे ध्येय समोर ठेवलं आणि त्याप्रमाणे भाजपच्या सर्व पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी असतील त्यांनीसुद्धा एक राहून हा संपूर्णपणे विजयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये या विजयाची नांदी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री होतील, ती मोठी जबाबदारी या मतदारसंघातील आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना देतील याची आम्हाला खात्री आहे.
जनता पार्टी हा राज्यातला मोठा पक्षच होता. याच्यापूर्वीच्या दोन्ही निवडणुकांमध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीच होतं. 123 जागा होत्या, नंतर 105 जागा होत्या, 106 झाल्या 5च्या नंतर. तर त्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे. पण महायुतीमध्ये लढताना ह्या सगळ्याचा हिशोब आपण काही ठेवण्याची गरज नाही, तो पार्टी पार्टी लेवलचा विचार आहे. पण आम्हाला आनंद असा आहे की महायुतीने 230 पेक्षा जास्त जागा ज्या कोणत्याही सर्वेमध्ये आल्या नव्हत्या तर त्या सगळ्या मिळवलेल्या आहेत आणि तो आनंद या सगळ्याचा एकत्रित परिणाम आहे. सन्माननीय शिंदे साहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, सन्माननीय देवेंद्रजी असतील, ह्या तिघांनी जे काही काम केलं 2.5 वर्षामध्ये, रवींद्र चव्हाण साहेब आमचे त्यांच्या जोडीला आहेत आणि या सगळ्यांनी जे 2-2.5 वर्षात काम केलं आणि काही योजना ज्या काय आणल्या त्या सगळ्याचा परिपाक म्हणजे 4.5 पट महाविकास आघाडीपेक्षा 4.5 पट आपल्याला जागा मिळालेल्या आहेत. हा मोठा विजय आणि आम्ही कार्यकर्ते तो विजय एन्जॉय करतो. आणि मी खूप समाधानी आहे आणि सगळ्यात आधी मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांचं, सगळ्या नागरिकांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आणि आमच्या सगळ्याच हितचिंतक मंडळींचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की इतका भरभरून प्रतिसाद आम्हाला दिला. लोकसभेच्या वेळेला आम्ही लोकांना आवाहन केलेलं आणि त्याप्रमाणे लोकसभेची ही सीट जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या नारायणराव राणे साहेबांच्या रूपाने आपण जी सीट जिंकली त्यासाठीचं योगदान हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं फार मोठं होतं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण 1 लाखाचं मताधिक्य दिलेलं होतं आणि मी परवा 1-2 मुलाखतीमध्ये सांगितलेलं की ते लाखाचं मताधिक्य आहे, ते मताधिक्य अजून पुढे जाईल आणि नेमकं तसंच झालेलं आहे. लाखापेक्षा जास्त मताधिक्य तिन्ही सीटवर मिळून आपल्याला तिन्ही जागांवर मिळालेलं आहे. तर त्यामुळे अत्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून खूप समाधानी आहे. महायुतीचा एक पदाधिकारी, महायुतीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांसोबत भरपूर काम आम्ही जिल्ह्याभरात केलं, सगळ्या कार्यकर्त्यांनी, त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि याच्या पुढच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या अशाच चांगल्या पद्धतीने आपण लढू आणि चांगल्या पद्धतीने जिंकू. या याच्यामध्ये विरोधी पक्षाला कुठलंही स्थान आपण ठेवलेलं नाही.
योजना ही खरोखर आम्ही चांगल्या भावनेने सुरू केलेली होती आणि त्याचा फायदा हा प्रत्येक महिलेला झालेला आहे आणि तो पटलेला आहे. म्हणूनच आज महिलांचं मताधिक्य जर बघितलं तर ते बहुसंख्येने आहेत आणि जी पार्सल बाहेरची होती, बाहेरचे उमेदवार आहेत, त्यांना आज आम्ही पार्सलना आमच्या भाईने आमच्या आपल्या विजयाने पार पाठवून दिलेला आहे.
महिलांवर मोठ्या भाईवर आरोप.
3 टर्म जिंकून आलेले आहेत, आता त्यांनी चौकार मारलेला आहे. हे वाटून ते वाटून किंवा कोणत्याही आरोपाने भाई विजयी झालेले नाही, तर भाईने जो विकास केलेला आहे, महायुतीतून ज्या विकासाच्या योजना खालीपर्यंत राबवल्या गेलेल्या आहेत, त्या सगळ्या भावनेतूनच भाई विजयी झालेले आहेत.
त्याचं उत्तर आहे का हे?
कशाचं उत्तर?
त्या आरोपांचं उत्तर हे आहे का?
जे आरोप केले ते सगळे खोटे होते. तुम्ही कोणत्या प्रकारचे आरोप सांगता त्यात माहीत नाही, परंतु जे काही आरोप केले होते ते संपूर्णपणे खोटे होते.
असं असं
अशा प्रकारचं आम्हाला योजना ह्या सगळ्याचं चांगलं फलित म्हणजे हे आहे. ह्याच्यावर भाईंवर कोणताही आरोप केला असेल, जे आरोप करणार होते ते आज आपापल्या गावाला आपली पार्सल घेऊन गेलेले आहेत.
आम्ही बूथवर लढाई केल्यामुळे आम्ही बूथ जिंकलेलो आहोत आणि बूथची लढाई जिंकल्यामुळे दीपक भाईंचा मोठ्या फरकाने विजय झाला.
जवळपास.
तो आमचा अंदाज होता आणि अंदाजाप्रमाणे जवळजवळ खेळात उतरलेला.
कसं झालं माहीत आहे की शिवसेना उबाठा गटात ज्यावेळी राजन तेलींचा प्रवेश झाला आणि तिथं दावेदार मी होतो आणि मी 2.5 वर्ष तिथं उबाठामध्ये चांगलं काम केलेलं आहे. आणि ज्यावेळी प्रवेश झाल्यानंतर मी एक स्टेटस लावलेला की पाडणारच वचपा काढणार, आणि वचपा काढणार म्हणता क्षणी दीपक भाईने माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले. दीपक भाईने माझं बऱ्यापैकी मन सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि दीपक भाईंकडे मी प्रवेश केला. पण आजच्या विजयात दीपकभाईंचा मोलाचा वाटा आहे, त्यांच्या भाजप कार्यकर्त्यांचा मोलाचा वाटा आहे, शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे. पण उबाठा म्हणून सुद्धा आम्ही सुद्धा मोलाचा वाटा दिलेला आहे आमच्या कार्यकर्त्यांनी. कारण एकंदर बघितलं तर 55,000 मतं ही लोकसभेच्या निवडणुकीत उबाठा सेनेला होती आणि 85,000 मतं जवळपास ही भाजप महायुतीला होती. आणि त्यावेळच्या परिस्थितीत आता बघितलं तर आता 40,000च्या जवळपास उबाठाचा उमेदवार राहिलेला आहे. म्हणजे इतर त्याला पक्षाची त्याने मतं आणली असं तो म्हणतो, पण माझा विश्वासाप्रमाणे 20,000 मतं उमेदवार राजन तेलीच्या अगेन्स्ट गेलेली आहेत उबाठाची. आणि तर भाईने त्यांचं वोटिंग झालं, किंबहुना घारे मॅडमना सुद्धा 2-4 हजार मतं उबाठाची वोटिंग झालेली असतील. म्हणून या विजयात उबाठाचे जे कार्यकर्त्यांनी माझ्यावर प्रवेश केला, माझ्यानंतर प्रवेश केला, त्यांचा सुद्धा मोलाचा वाटा आहे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्याच्यानंतर दीपकभाईंच्या कार्यकर्त्यांनी दीपकभाईंचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. म्हणून मी जो पाडणारच वचपा काढणार, आज आम्ही वचपा काढलेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्या वचपा काढायची मला संधी दीपकभाईच्या माध्यमातून मिळाली.
हा साहेबांचा पहिल्या दिवशीपासून निश्चित होता. संजूबाईंनी सांगितलं होतं मार्गदर्शन, ए करायचं तर आम्ही ए केलं, बी करायचं तर आम्ही बी केलं. त्यांचं जे परफेक्ट नियोजन होतं त्याप्रमाणे आम्ही तिघही परत चाललो आणि ह्यावेळी जनतेने दाखवलं की विकास 100% ह्या मतदारसंघाचा कुणी केलाय. जरी आम्ही फेसबुक वगैरे इथे टाकला नाही तरी आमच्या घरात तरी पोचलेलाच आहे.
कारण आम्ही पहिल्या बाईटमध्येच दिलेलं होतं, संजूबाईच्या ऑफिसमध्ये बाईट झालेली, 50,000चा आम्ही लीड घेणार होतो. त्याप्रमाणे आमची यंत्रणा काम करत होती. स्वतः संजू परब, मी रात्री 2, 2:30, 3 वाजेपर्यंत आमची यंत्रणा पूर्णपणे चालू होती. फक्त त्याचा काय मुवाफव केला नाही, एक दोन प्रेसमध्ये फक्त कल्पना दिली, पण जी फिगर तुम्हाला बोलली गेली होती 50,000 मताधिक्यापर्यंत जाण्यासाठी ती निश्चितपणे माझ्या ते 40,000पर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. म्हणजे असं काय बोलून वाया गेलेले शब्द नाहीत, जे शब्द बोललं तिथपर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न झाला. 40,000 आज Sawantwadi मतदारसंघात मागच्या 2019च्या त्या तुलनेत आज बघितलं तर 40,000 लीड हे सर्वसामान्य गोष्ट नाही आहे. ते कॉर्डिनेशन आमचं झालं, ठरल्याप्रमाणे आमची रणनीती कामयाब झालेली आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला आज विजय आमच्यासमोर निश्चित दिसतोय.
विजय आहे, कारण महायुतीचे सर्व कार्यकर्ते एकजुटीने आज कामाला लागले. पहिल्या दिवशीपासून कुठेही नाराजी नाही होती आणि बूथ स्तरावर जसं नियोजन करून दिलेलं होतं, आदरणीय राणे साहेब, आपले चव्हाण साहेब, आदरणीय आपले इकडचे जिल्हा भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष, या सर्वांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करून दिलं होतं आणि या नियोजनाचं आम्ही खालीपर्यंत बूथ स्तरापर्यंत लावलं आणि या सर्व मंडल अध्यक्ष असतील, सगळे आपले बूथचे कार्यकर्ते असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, सर्वांनी चांगलं नियोजन केलं आणि महायुतीच्या पण कार्यकर्त्यांनी आपल्याबरोबर सर्वांनी एकामेकावर जुळून घेतल्यामुळे हा मोठा मताधिक्य आहे. आणि दीपकभाईंनी जवळपास 2661 कोटी रुपये आणले, ते निधी, ते विकास निधी आले, तो त्या चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन झालं, त्यामुळे आपण हा मोठा विजय आपल्याला मिळाला.
आपल्याला कळेल कशा पद्धतीने आता त्यांचे दिवस संपले, आता आमचे दिवस सुरू झाले. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, या सगळ्या बाहेरून आलेल्या अशुभी शक्तींनी आपापली दप्तरं गुंडाळून उद्यापासून परतीचा प्रवास सुरू करावा. या भूमीमध्ये अशा व्यक्तींना कधीच अशा शक्तीला स्थान मिळत नाही, हे या भूमीने दाखवून दिलेलं आहे. ही पाटेकरांची भूमी आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये पुन्हा एकदा दीपकभाईंना आशीर्वाद दिला आहे. चौथ्यांदा महायुतीच्या माध्यमातून दीपकभाई विजयी झाले.
प्रचंड मताधिक्याने आणि तसंच घडलं आणि सिंधुदुर्ग जनतेने सुद्धा संपूर्ण तिन्ही जागामध्ये प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि तिन्ही उमेदवार आमचे निवडून आणले. त्याचबरोबर या ठिकाणी जे महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते त्याने अगदी रात्रंदिवस प्रचंड असा या मतदारसंघामध्ये काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, कोणत्याही आमिषाला.
बळी न पडता त्या ठिकाणी त्यांनी आपलं रात्रंदिवस काम करून या ठिकाणी दीपकभाईंना पुन्हा चौथ्यांदा निवडून आणलेलं आहे. निश्चित सांगतो की आपल्या जिल्ह्याच्या आणि सर्वांगीण विकासासाठी हे तिन्ही आमचे नवीन नवनिर्वाचित आमदार जिल्ह्याच्या विकासासाठी आणि सर्वसामान्य शेतकरी असू दे, गरीब असू दे, तरुणांसाठी निश्चित सहकार्य करतील अशा प्रकारची या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो. आणि या ठिकाणी जो महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली हा त्यांचा विजय आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचं, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अगदी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
माझ्या भाषणामध्ये पण म्हटलं की आम्ही दीपकभाईंवर मागच्या 3 महिन्यापासून इलेक्शनच्या अगोदर पण काम करून आपण तडजोड करत होतो. आपल्या बाजूने झालेले, पण थोडे राजकीय व्यक्ती कोणाचे झाले नाही आहे, त्यांच्यावर पण तडजोड करून 100% करणारच. कशाला कुठेतरी आपल्याला या आरोग्याच्या दृष्टीने आम्ही कुठेतरी मागे पडतो, तर ते 100% दीपकभाई आणि आम्ही सगळे मिळून ते कंप्लीट करणारच. युवा पिढी होते, आपले सगळे Sawantwadi चे लोकांनी आपल्याला भरपूर सपोर्ट केलं आणि मदत केलं. आपले सगळे कार्यकर्त्यांनी लोकांना बरोबर मार्गदर्शन दिलं. काय गैरफहमी होते त्याच्यामध्ये पण त्यांनी बरोबर सुधारण करून आपल्याला आपल्या बाजूनी आपले सगळे मतदान आणले आणि 100% मी म्हणतो आपले कार्यकर्त्यांनी तो विजय दिलेला आहे आपल्याला.
तुम्ही कुठेतरी आवाहन केलं होतं की आपली Sawantwadi आहे शांत आणि संस्कार वाली Sawantwadi आहे, तर त्याच पद्धतीने लोकांनी प्रतिसाद दिला आहे. भविष्यात सुद्धा याच पद्धतीने तुम्ही आवाहन करणार आणि त्या पद्धतीने तुमचं मार्गदर्शन करणार आहे.
नाही, 100% आपण पहिलं पण पाहिलं आहे की इथं सुसंस्कृत शांत मनुष्यच आपल्याला कुठेतरी नेतृत्व चालतो आणि हा पुढच्या काळामध्ये पण तसंच होणार आहे. कशाला आपल्या Sawantwadi एक स्थळ आहे की कुठं लोकांना काय त्रास नाही पाहिजे, त्यांना एक कुठेतरी विकास पण पाहिजे, पण कुठेतरी एक शांतपणामध्ये त्यांना काम करायची काय अडचणी नाही आल्या पाहिजे. तसंच त्या पद्धतीनेच त्यांना एक चांगलं नेतृत्व मिळतो. आणि तसेच आपले दीपकभाई केसरकर आहे, ते एक नुसतं शांत व्यक्ती नाही आहे, पण त्यांना बरोबर माध्यमातून कसं काम करायची पद्धत माहिती आहे. ते एक आपले मंत्री पण आहे आणि पुढं जाऊन परत मंत्री पण होतील त्या पद्धतीने. आणि आपल्याला कुठेतरी आपल्या लोकांना वाटतंय की कुठेतरी एक चांगलं व्यक्ती आपल्याकडे पुढं आलेले आहे. आणि एक महायुतीमध्ये तर आपले वरिष्ठ नेते काय म्हणतात आणि आपल्याकडे भरपूर कार्यकर्ते आहेत की वर्ष आणि वर्ष मेहनत केलेले आहेत, तर सगळ्यांना मला वाटते की योग्य कुठेतरी पद मिळालं पाहिजे का योग्य दिशेने पुढच्या वाटचाल व्हायला पाहिजे. कशाला आपल्याला एक चांगलं नेतृत्व पाहिजे आणि एक चांगल्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे.
त्याच्या विचाराने आपण चालतो.
आहे. या विजयामध्ये आमचे ज्येष्ठ नेते राणेसाहेब असतील, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी साहेब असतील, नितेश राणेजी असतील, निलेश राणेजी असतील, दीपक केसरकरजी असतील, या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. हा महायुतीचा विजय आहे आणि या महायुतीच्या विजयामध्ये आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे काम केलेलं आहे त्या कार्यकर्त्याचं फलित म्हणजे हा विजय आहे. आणि या विजयासाठी आमच्या पन्ना प्रमुखापासून ज्येष्ठ नेत्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीने जे कार्य केलेलं आहे त्याचं जे फलित आणि त्याचं हे मोठं योगदान जे मिळालेलं आहे ते फक्त या आमच्या कार्यकर्त्यांमुळे मिळालेलं आहे. नेत्यांच्या दिलेल्या सूचनेप्रमाणे प्रत्येक कार्यकर्त्याने काम केलं आणि त्याचं जे एक मोठं आपल्याला विजय या ठिकाणी दिसतो आहे आणि हा विजय दीपक केसरकरांचा निश्चित झालेला आहे. पुऱ्या महाराष्ट्रात भाजपची आणि या महायुतीची जी लाट आलेली आहे ती लाट या विजयातून दिसते आहे आणि सर्वत्र भाजपा आणि महायुती दिसते आहे.